लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर शहरातील सावित्रीमाई फुले चौकात 2 जानेवारी रोजी वर्दळीच्या ठिकाणी दुचाकीला ट्रकनं धडक दिल्यानंतर ट्रकच्या चाकाखाली येऊन एका 7 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालेला होता. या अपघातात तिची आई आणि तिची 9 वर्षाची बहीण आराध्या या गंभीररित्या जखमी झालेल्या होत्या. आराध्यावर आणि अर्पिताच्या आईवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान आज 9 वर्षाच्या आराध्याची देखील प्राणज्योत मालावली आहे. अर्पिताच्या मृत्यूनंतर आता आराध्याच्या मृत्यूनं शिंदे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. 2 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास आपल्या दोनही मुलींना शाळेतून घेऊन येत असताना ट्रकनं दुचाकीला धडक दिली. ट्रकच्या चाकाखाली येऊन 7 वर्षाच्या अर्पिताचा यात मृत्यू झालेला होता, तर आई आणि बहीण गंभीररित्या जखमी झालेल्या होत्या. त्यांना लागलीच खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र रुग्णालयात उपचारादरम्यान आराध्याची प्राणज्योत मालावलेली आहे. अपघाताला कारणीभूत असलेल्या ट्रक चालकाला नागरिकांनी चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलेलं होतं. ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांचं म्हणणं होतं. अपघातानंतर ओझरवासियांनी एकत्र येऊन प्रशासनाविरोधात या ठिकाणी आंदोलन देखील केलेलं होतं. मात्र या अपघातात आता दोघीही बहिणींचा मृत्यू झाल्यानं शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि प्रशासनाविरोधात सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. Azhar Qadri, Nashik news, Ozar.